प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा सांगली अपडेट.
खटावच्या यल्लमा यात्रेची तयारी सुरू. मिरज तालुक्यातील खटाव येथील यल्लमा देवीची यात्रा भक्तांसाठी मोठी उत्सुकतेची असते. गुरुवार दिनांक पाच डिसेंबर ते शनिवार दिनांक सात डिसेंबर अखेर ही यात्रा भरणार असून यात्रेनिमित्त विविध कार्यक्रमांचंही जंगी आयोजन करण्यात आलं असल्याची माहिती यात्रा कमिटीचे अध्यक्ष रावसाहेब बेडगे यांनी दिली. यात्रेत गुरुवारी पाच डिसेंबर रोजी देवीला गंधोटी, शुक्रवार दिनांक सहा डिसेंबर रोजी बोणी तर शनिवारी सात डिसेंबर रोजी कीच असे यात्रेच्या कार्यक्रमाचे स्वरूप आहे. खटाव गावच्या यात्रेपासून या भागातील यात्रांना सुरुवात होत असते. या यात्रेला वेगळे विशेष महत्त्व प्राप्त आहे. या यात्रेतील जनावरांचा बाजार हेही मोठे वैशिष्ट्य खटाव गावच्या यल्लमा देवी यात्रेचे मानले जाते. मोठ्या प्रमाणात जनावरांचा बाजार देखील या यात्रेमध्ये भरवला जातो. ही अनेक वर्षांची परंपरा आहे. कर्नाटक सीमा भागातील अनेक व्यापारी या यात्रेत दाखल होतात. या यात्रेसाठी मिरजहून सकाळी बसची सोय करण्यात आली आहे. यावेळी यात्रा कमिटी व ग्रामपंचायत प्रशासनाकडून यात्रेचे चोख नियोजन करण्यात आलं असल्याचे यावेळी यात्रा कमिटीचे अध्यक्ष व खटाव गावचे सरपंच रावसाहेब बेडगे यांनी सांगितले. यावेळी संपूर्ण यात्रेच्या जागेची पाहणी रावसाहेब बेडगे, उपसरपंच व्हनाप्पा व्हनन्नावर, ग्रामसेवक गायकवाड, विकास सोसायटीचे चेअरमन बाळासो व्हनन्नावर आदी मान्यवर उपस्थित होते.